संजय शिरसाट, संजय गायकवाड, त्याचबरोबर भरत गोगावले आणि संदीपान भुमरे यांच्यासह शिंदे गटाचे आणखी एक मंत्री सध्या, आणखी एक नेते सध्या अडचणीत आलेले आहेत. ते आहेत गृहराज्यमंत्री Yogesh Kadam. या Yogesh Kadam यांच्या नावे मुंबईमध्ये एक डान्स बार असल्याचा आरोप होतोय. असा डान्स बार चालवणारा गृहमंत्री आम्हाला नको असं सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया म्हणतायत. त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी याच डान्स बारमधल्या 22 बारबालांवर कारवाईचं एक प्रकरण सुद्धा समोर आणलेलं आहे. नेमकं काय घडलेलं आहे या सावली डान्स बारच्या संदर्भात आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
सावली बारवरुन राजकीय 'छमछम'. सावली डान्स बारमधनं 22 डान्सर्स पकडल्याचा आरोप. डान्स बार चालवणारे गृहराज्यमंत्री महाराष्ट्राला नको, दमानियांची मागणी. मुंबईत पाऊस सुरू असताना अंजली दमानिया सकाळी सकाळीच कांदिवलीतल्या सावली डान्स बारची पाहणी करायला पोहोचल्या. सावली डान्स बार सध्या बंद आहे, त्यामुळे बंद असलेल्या शटरची आणि कुलपाचीच पाहणी दमानियांना करता आली. या डान्स बारवर रेड पडली तेव्हा या डान्स बारमध्ये 22 महिला सापडल्या होत्या असा आरोप दमानियांनी केला.
5 माणसांचं पथक पाठवून इकडे आधी त्यांनी खालपासून वरपर्यंत पोलिसांचं पथक पाठवलं गेलं होतं. 5 जण, 5 पंच होते पोलीस, त्याच्यापैकी एक जण वर होता जो तिथे व्हिडिओ काढत होता. त्याच्यानंतर एक पोलिसांनी इशारा केला, मग बरोबर 11 वाजून 10 मिनिटांनी रात्री इथे धाड टाकण्यात आली होती आणि व्हिडिओ सकट 22 महिलांना, त्याच्या कसं असतं, जर एखादा परवाना दिला तर त्याच्या काही अटी शर्ती असतात, त्या सगळ्या अटी शर्तींचं उल्लंघन झालं होतं.
सावली बारवर याआधी बऱ्याच वेळा रेड पडल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार अनिल परबांनीही केलाय.
जशी 31/5/2025ला रेड झाली तशीच रेड 28/5/2023ला रेड झाली होती. त्याच्यामध्ये गुन्हा हाच आहे. दुसरी रेड 10/8/23ला झाली होती. म्हणजे दोन दोन रेड ह्याच्या अगोदर ह्या बारवर झालेले आहेत आणि याचे पुरावे आहेत.
या प्रकरणात रामदास कदम यांनी अर्थातच मुलाची पाठराखण केली. आम्ही डान्स बार चालवणारे नाही तर डान्स बार फोडणारे आहोत असा त्यांचा दावा आहे.
आमचा आणि डान्स बारचा मुळीच कसलाही संबंध काडीचा नाही. आणि याच्यापुढे देखील मी सांगितलं योगेश कदमांना की जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये डान्स बार असेल सगळे बंद करून टाका. आम्ही डान्स बार चालवणार नाही, डान्स बार फोडणारे आम्ही आहोत. योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून 4 ते 5 डान्स बार बंद केले आहेत.
रामदास कदम यांचा दावा खरा मानायचा झाला आणि या बारमध्ये काहीच चुकीचं नव्हतं तर मग हा डान्स बार का बंद करण्यात आला? असले डान्स बार चालवणारे गृहराज्यमंत्री नकोत असं म्हणत अंजली दमानिया यांनी योगेश कदमांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
त्यांनी सांगितलं की माझं नाव होतं पण मी ते चालवायला तिसऱ्याला दिलं होतं, तर चालवायला दिलेलं नव्हतं, कारण परवानाच मुळी योगेश कदम यांच्या आईच्या नावावर आहेत आणि जी बाकीची माणसं होती ती मॅनेजर, कॅशियर म्हणजे ती नोकरदार माणसं होती. तर याचा अर्थ सरळ आहे की हा जो बार होता तो योगेश कदम यांचाच आणि त्यांच्या वडिलांचा होता, कारण त्याच्या बारच्या परवान्यावर त्यांच्या आईचं नाव होतं. कुठच्याही परिस्थितीत असे गृहमंत्री महाराष्ट्राला नकोत.
कदम यांच्या सावली बारचा मुद्दा पावसाळी अधिवेशनातही गाजला होता. मुंबईत कांदिवली पूर्वेला हा डान्स बार आहे. पोलिसांनी या बारवर धाड टाकली तेव्हा 22 बारबाला पकडल्याचा आरोप आहे. 22 बारबालांसह 22 गिरायक आणि 4 कर्मचाऱ्यांनाही पकडण्यात आलं होतं. या बारचं परमिट ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. ज्योती कदम म्हणजे गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांची आई. या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेचा आणखी एक मंत्री अडचणीत आलाय. या प्रकरणी मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील असं उदय सामंतांनी म्हटलंय.
या संदर्भामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. ते मुख्यमंत्री देखील आहेत, गृहमंत्री देखील आहेत. ते या संदर्भामध्ये योग्य ते कारवाई करतील आणि योग्य तो संदेश संबंधितांना देतील.
राज्यात डान्स बारवर बंदी आहे. 2005 मध्येच राज्य सरकारनं हा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात बार मालकांनी उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयातही दाद मागितली होती. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानं बार मालकांच्या बाजूनं कौल दिला होता. मात्र न्यायालयाच्या दणक्यानंतरही राज्य सरकार डान्स बार बंदीवर ठाम राहिलं. या कायद्याचा भंग झाल्यास 3 वर्षांचा तुरुंगवास आणि हॉटेलचा परवाना रद्द करण्याच्या शिक्षेची तरतूद आहे. एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंचे शिष्य. डान्स बारमध्ये दारू पिऊन दारुडे पोरींना त्रास द्यायचे याचा आनंद दिघेंना प्रचंड राग होता. ठाण्यात डान्स बार दिसला की दिघे हा डान्स बार फोडायला जायचे आणि या डान्स बार फोडण्यात सगळ्यात आघाडीवर असायचे एकनाथ शिंदे. आता राज्याचे गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांचाच सावली डान्स बार असल्याचं उघड झालंय. आता एकनाथ शिंदे योगेश कदमांना कुठली शिक्षा देणार? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.